केला बाबू.
बघा, नंतरला देतो तुला बोलायला, नंतरला बोल, ठीक आहे.
लाईक करा.
तर इथं काय करायचं आज आपल्याला, तर याच्यामध्ये आपल्याला date of birth म्हणून आपण एज कसं काढायचं हे तुम्हाला सांगतो बघा. तर इथं काय करायचं, सुरुवातीला इथं एक्सेल शीट ओपन केल्याच्यानंतर इथं नेम घ्या, इथं टॅब करा, इथं date of birth घ्या, इथे याच्यामध्ये प्लेस घ्या, वाटल्यास प्लेस टाका, नंतर याच्यामध्ये एज घ्या इथं. आणि याच्यामध्ये आता date of birth जे आहे थोडंसं साईज याची मोठी करण्यासाठी इथं क्लिक धरून याला थोडंसं ॲडजस्ट करायची इथं साईज, आणि नेमला वाटल्यास थोडा ॲडजस्ट करून घ्या. असं टाकलं का असं, इथे एक नाव टाका, समजा विनोद. इथे date of birth समजा 30/5/2006 असं आपण टाकलं. आणि हे जे आहे प्लेस जे आहे आपलं समजा नांदेड आहे, प्लेस आपण नांदेड टाकलं इथं. तर आता इथं काय करायचं, आपल्याला एज काढायचं. एज काढण्यासाठी इथे एक आपल्याला फॉर्म्युला दिलेला आहे, ते फॉर्म्युला टाकायचं, is equal to लिहायचं इथं. इथे याच्यामध्ये इयर घ्या, ब्रॅकेट ओपन घ्या, याच्यामध्ये काय करायचं तर टुडे लिहायचं, टुडे.
त्याचा फॉर्म्युला लावून टाकू डायरेक्ट आधार कार्ड.
आणि इथे टुडे घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये काय करायचं, इथं ब्रॅकेट ओपन करायचं एक वेळेस. याला काय झालं इथं
क्लोज करा.
आलं का इथं ब्रॅकेट ओपन, याला दोन वेळेस ब्रॅकेट नंतरला काय करायचं क्लोज करायचं. एक वेळेस ओपन केल्याच्या नंतर याला दोन वेळेस ब्रॅकेट क्लोज करा, तर मायनस घ्या, तर इयर लिहायचं याच्यात, मायनस इयर झाला का याच्यामध्ये. नंतरला काय करायचं ब्रॅकेट घ्यायचं इथं ओपन, आणि नंतर काय करायचं याच्यामध्ये सिलेक्ट date of birth, हे जे काही date of birth आपण टाकल्या ते date of birth select करायचं, इथं ब्रॅकेट क्लोज करायचं आणि याला काय करायचं नंतरला एंटर करायचं याच्यात. आणि एंटर केल्यानंतर इथं आपल्याला अशी date of birth दिसेल, याला क्लिक करायचं इथं, आणि याच्यामध्ये डेटच्या जागी इथं काय करायचं जेंडर करायचं. तर जेंडर केल्याच्यानंतर इथं एज किती आलेलं आहे आपले बघू शकता, इथं 18 जे आपलं एज निघालेलं आहे. तर समजा आपल्याला हे जर टॅबलेट आपल्या बरोबर आहे तर ते आपण सुद्धा काढून सुद्धा बघू शकतो आपण. तर याच्यामध्ये एक राम घेतलं, नाव घेतलं असं, आणि date of birth सांग किती आहे
2 2006. 6.
2006, असं एक प्लेस टाकलं याच्यामध्ये. इथं फॉर्म्युला काय घ्यायचं, is equal to year घ्यायचं इथं, इथं ब्रॅकेट घ्या, याच्यामध्ये टुडे लिहायचं आणि इथं काय करायचं, ब्रॅकेट ओपन करा आणि दोन वेळेस ब्रॅकेट काय करायचं इथं क्लोज करायचं आणि याच्यामध्ये मायनस इयर लिहायचं. असं मायनस इयर घेतल्यानंतर याच्यामध्ये काय करायचं, ब्रॅकेट परत ओपन घ्यायचं आणि ओपन ब्रॅकेट केल्याच्या नंतर याला काय करायचं, याच्यामध्ये आपल्याला आता इथं date of birth काढण्यासाठी या डेट ऑफ बर्थला सिलेक्ट करायचं पहिलं. आलं का सिलेक्ट? सिलेक्ट केल्यानंतर इथं आपल्याला C7 आलं. C7 का आलं तर आपल्याला इथं कॉलम C आहे आणि इयर जे रो नंबर आहे आपलं 7 आहे, म्हणजे C7 जे आपलं रो नंबर आहे, त्याच्यामुळे आपल्याला इथं लोकेशन याचं आलेलं आहे. इथं ब्रॅकेट क्लोज करा आणि याला एंटर करायचं. तर परत असं आलं, याला इथं क्लिक करा आणि इथं डेटच्या जागी इथं जनरल घ्या. तर 18 वर्ष जे आपलं आलेलं आहे, तर रनिंग वर्ष दाखवते आपल्याला 19. ठीक आहे, या असं आपल्या याच्यामध्ये काढता येते, या असं काढून बघायचं त्याच्यामध्ये.
त्याचं प्लेस नांदेड नाही.